योगेश रमेश पोखरकर व सुनील विठ्ठल शिंदे, वय वर्ष 25, राहणार पांढरी वस्ती, खडकी पिंपळगाव हे दोघे काल रात्री 11:30च्या सुमारास मोरडे फूड कंपनी मंचर येथे कामावर जात असताना अचानक उसातून बिबट्याने येऊन खडकी पिंपळगाव रस्त्यावर पाटीलमळा येथे गाडीवर झडप घातली. सुनील शिंदे यांच्या पायाला जखम झाली असून ग्रामीण रुग्णालयात उपचार घेऊन त्यांना फॉरेस्ट ऑफिसर यांच्या गाडीने घरी सोडण्यात आले आहे.
मी सुनील विठ्ठल शिंदे, राहणार खडकी पिंपळगाव, पांढरी वस्ती. त्या दिवशी 11 वाजता मी कामावर चालू होतो मोरडे कंपनीत. नाईट ड्युटी होती ना, त्याच्यामुळे चाललो होतो तिकडे कंपनीत आणि तेवढ्यात गाडी जात असताना बिबट्याने हमला केला आमच्यावर, म्हणजे हल्ला केला. असं <clears throat> माझा मित्र योगेश होता गाडी चालू आहे आणि मी मागं बसलो होतो. आम्ही काय 20-30च्या स्पीडने असून 20 जाता नाही का तो वाघ आहे का बिबट्या म्हणजे असा आडवा घुसला आमच्यावर डायरेक्ट.
हल्ला केला.
हां, मग पायाला ते लागले मग इथं.
डॉक्टर कोण नेलं?
डॉक्टरकडे त्यांनीच नेलं डायरेक्ट गाडी. मी त्याला म्हणलं डायरेक्ट आपसारखा दवाखान्यात नाही. आणि तिथं <clears throat> दवाखान्यात गेल्यावर त्यांनी माझ्यावर उपचार केलेत आणि तिथं वन विभाग अधिकाऱ्यांना दीपदांना मी फोन केला होता, त्यांच्याकडून नंबर घेतला. मग ते तिथं आले ते त्या घटनास्थळी. ते काय आल्यावर बोलले, कुठे झाली, काय झाली, एवढेच.
माझे नाव दीपक बंडात बांगर, मी राहणार खडकी पिंपळगावचा. जी परवाच्या रात्री जी घटना घडली, आमचे मित्र सुनील शिंदे आणि योगेश पोखरकर हे कॅडबरी कंपनीमध्ये कामावर जात असताना पिंपळगाव या ठिकाणी पाटीलमळा या ठिकाणी त्यांच्यावरती बिबट्याने हल्ला केला. ते हल्ला केल्यानंतर सुनीलला पायाला जखम झाली. मग योगेश पोखरकर त्यांना दवाखान्यामध्ये घेऊन गेला, ॲडमिट केलं त्या ठिकाणी आणि त्यांनी मला फोन केला. मग मी फॉरेस्टवाल्यांना फोन केला, फॉरेस्टवाले त्या ठिकाणी पोचलेत, त्यांना वॅक्सिन वगैरे दिलं, सगळं काही उपचार झाला आणि नंतर महेश पोखरकर आणि नारायण बांगरे त्यांना घरी घेऊन आले त्यांच्या गाडीनं. आणि मग फॉरेस्टवाले सकाळी इथं येऊन त्यांची भेट घेऊन गेले सर्व. भोसले साहेब आले, फॉरेस्टवाले मॅडम, बालराव मॅडम आले, आणखीन बरेच आले ते अधिकारी या ठिकाणी येऊन भेट घेऊन गेले. परंतु आमची मागणी आहे का त्या ठिकाणी आता त्या स्पॉटवरती ही तिसरी घटना आहे. एक निवडसरची एक घटना, एक नावडची एक अटॅक झाला होता, वाघे बिबट्याने हल्ला केला होता. तिसरी घटना आहे त्या स्पॉटवर. त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची अत्यंत गरज आहे. आम्ही त्यांना सांगितले आणि ते म्हणले लावतो म्हणलेत. अजून लावले का नाही आम्ही ते पाहिलं नाही, पण लावतो म्हणले होते. आणि त्याच्या उपाययोजना करणे अतिशय गरजेचं आहे. आता असे भीतीचं वातावरण झालं सगळीकडं, अतिशय भीती.
दिवसा पण दिसतात वावरांमध्ये.
प्रत्येक गावामध्ये 5 ते 6 बिबटे आहेत आणि भीतीचं वातावरण. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात रस्त्यानी, अतिशय भीती. याच्यावरती फॉरेस्ट विभागाने उपाययोजना केल्या पाहिजेत, जागोजागी पिंजरे लावले पाहिजेत किंवा त्यांच्यावरती जी आता त्यांची उत्पत्ती वाढती त्याच्यावरती नियंत्रण आणलं पाहिजे. लसबंदी असेल किंवा ती आणि काही उपाय असतील ते त्यांनी केलं पाहिजे, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे आणि या मागणीचा त्यांनी विचार केला पाहिजे. आम्ही आता साहेबांना देखील या ठिकाणी पत्र देणार आहे, वन विभागाला पत्र देणार आहे की यांच्यावरती काहीतरी उपाय झाला पाहिजे. आम्ही मंत्रालयापर्यंत जाण्याची आमची हे आहे त्याबद्दल.
गुड मॉर्निंग. मी विकास भोसले, वनप्रक्षेत्राधिकारी मंचर. बुधवारी दिनांक 8 ऑक्टोंबर रोजी खडकी पांढरी वस्ती येथील योगेश रमेश पोकरकर आणि सुनील विठ्ठल शिंदे हे दोघेजण पांढरी वस्ती येथून मोरडे फूड कंपनी मंचर येथे कामावर जात असताना पिंपळगाव नजीक पाटीलमाळा येथे बिबट्यानी अचानक दुचाकीवरती झडप मारून त्यांना जखमी केलं होतं. तर त्यांना लगेच आपण उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे वनपाल सोनल भालेराव आणि बिबट शीघ्र कृती दल गावडेवाडी येथील जवान उपस्थित राहून त्यांच्यावरती उपचार केला आणि त्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. त्यानंतरनं दिनांक 9 ऑक्टोंबर रोजी सकाळचं ज्या ठिकाणी हल्ला झाला होता आणि जे जखमी सुनील शिंदे होते यांची भेट घेतली, सर्व प्रकार समजून घेतला की हल्ला कशा प्रकारे झाला, काय झाला तो, आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हल्ला झाला त्या ठिकाणची पाहणी करून त्या ठिकाणी तत्काळ त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी सूचना वनपाल सोनल भालेराव यांना दिलेल्या आहेत. तरी ज्यावेळेस सुनील शिंदे यांची भेट घेतली तसंच त्या ठिकाणी ते ग्रामस्थ पण इतर उपस्थित होते. त्यांनी अनेक त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले होते की बिबट्याचा जो वावर आहे तर तो बराच वेळा ज्या ठिकाणी पोल्ट्रीचा डंप टाकला जातो वेस्टेज, आणि बराच वेळा जे शेतकऱ्यांकडून जे लहान गोरे असतात गुरांचे ते सोडून दिले जातात आणि अशा वेळीसुद्धा बिबट्या पटकरनं त्या परिसरामध्ये वावरत असतो. तर ते एक थोडंसं ग्रामपंचायतीनं याबाबत थोडीशी दखल घ्यावी की जे बी पोल्ट्रीचा डंप आहे तो पोल्ट्री वाल्यांनी तो त्यांच्याच परिसरामध्ये तो त्याचं विल्हेवाट लावण्यात यावी. इतर ठिकाणी लावल्यानंतर बिबट्याचा वावर बराच वेळा त्या ठिकाणी असतो आणि त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी जे आसपास लोक असतात किंवा त्या परिसरातून जे लोक या ठिकाणून त्या ठिकाणी जात असतात अशावेळी त्यांच्यावरती सुद्धा बिबट्या तिथं आसपास असल्यामुळं हल्ला होण्याचे चान्सेस असतात. बराच वेळा बिबट्या जो आहे तो ज्यावेळेस त्याची मादी आणि त्याची पिल्लं आहेत त्यावेळेस रोडने एखादा व्यक्ती जात असेल तर ते ज्यावेळेस पिल्लं आणि मादी रोड क्रॉस करत असताना अचानक जर एखादी गाडी आली तर त्यावेळेस त्यांच्याकडून चेस करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा झाडीमध्ये एखाद्या मादी आणि पिल्लं जर बसलेली असेल तर ज्यावेळेस बी जे एखादा व्यक्ती तिथून जात असतो त्यावेळेस मादी आपल्या पिल्लांच्या सुरक्षिततेसाठी म्हणून गाडी चेस करून तिथं थोडंसं झडप मारायचा त्याचा प्रयत्न असतो. तर लोकांनी काळजी घ्यावी आणि जे वन विभागाद्वारे प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगितलं जातं त्याचा अवलंब करावा. Thank you.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.